उटीत नववधूची संशयास्पद हत्या, पती, सासू, सासरेवर मनुष्यवधाचा लेखी आरोप. विवाहाला सहा महिनेही न होताच नववधूची कुऱ्हाडीने हत्या, मृत्यू, महिलेच्या आईकडून न्यायाची मागणी, मनुष्यवधाची तक्रार दाखल. जळगाव जामोद तालुक्यामधील उटी गावात अल्पावधीतच लग्न झालेल्या नववधूचा संशयास्पद कुऱ्हाडीने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी मृत मुलगी लक्ष्मी पवन धुंदाळे हिची आई श्रीमती देवकन्या ज्योतिराम परघरमोर, राहणार आडसूळ, तालुका शेगाव यांनी पती, सासरे आणि सासू यांच्यावर संगनमत करून मुलीची कुऱ्हाडीने निर्घृण हत्या केल्याची गंभीर तक्रार जळगाव जामोद पोलिसात दाखल केली आहे. तक्रारीनुसार लक्ष्मीचा विवाह मागील दोन जून दोन हजार चोवीस रोजी आडसूळ येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मात्र विवाहानंतर तिचा पती पवन गजानन धुंदाळे, सासरे गजानन महादेव धुंदाळे व सासू पुष्पा गजानन धुंदाळे यांनी तिचा सातत्याने शारीरिक व मानसिक छळ केल्याचे तक्रारदारांनी नमूद केले आहे. पीडित आईने तक्रारीत म्हटले आहे की पती, सासू, सासऱ्यांनी घरातील खर्च आणि शेतीसाठी वारंवार मृतक महिलेला पैशांची मागणी केली. या अगोदर एकदा पन्नास हजार रुपये तिच्याकडून घेतले, तरीही मुलीचा छळ थांबला नाही. तुझ्या आईकडून पैसे घेऊन ये असा दबाव मुलीवर ठेवत अमानुष अत्याचार करण्यात आले, असेही तक्रारदारांनी सांगितले आहे. तक्रारदाराच्या विधानानुसार या अत्याचाराचा शेवट मुलीच्या जीवावर आला. तीनही संशयितांनी संगनमत करून तिच्यावर कुऱ्हाडीने वार करून मनुष्यवध केल्याचा आरोप केल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात सर्व आरोपींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी तक्रारदार आईने जळगाव जामोद पोलिसांकडे केली आहे. या प्रकरणी योग्य ती चौकशी न झाल्यास तक्रारदार आपल्या कुटुंबासह बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशाराही तक्रारीत दिला आहे. या तक्रारीची प्रत जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर यांनाही माहितीस्तव पाठविण्यात आली आहे. घटनेने उटी परिसरात भीतीचे आणि संतापाचे वातावरण पसरले असून पुढील पोलिसांचा तपास सुरू आहे. पाहूया मृत मुलीच्या नातेवाईकांची पीडा.
आणि जो आरोपी आहे, आरो आरोपी एकट्यालाच अ, अटक झालेली आहे, पण त्यांच्यासोबत त्याचे आईवडीलसुद्धा त्या खुनाच्या आरोप खुनाच्या खुनामध्ये त्यांचासुद्धा सहभाग आहे. आणि
संगीता श्रीकृष्ण शिरसाट, मी आडसूळून शेगाव तालुका जिल्हा बुलढाणा इथून आलो. ते मुलीची आई आमच्या गावची मुलगी आहे.
भाषी आहे ती मुलगी आमच्या इथं येत होती. तिच्या आईला सांगत होती, आम्ही शेजारी आहे, आम्हाला सांगत होती, मावशी मला माझा असा छळ करतात, तसा छळ करतात, माझी सासू अशी म्हणते, माझा सासरा असा म्हणते, माय माया मालक असा म्हणते, पैसे मागतात, असे छळ करत होते, अशी सांगत होती ते. असा तिले त्रास होता, त्यामुळे तिचा मृत्यू केला.
त्यामुळे तिचा मृत्यू केला.
तिच्या आईला तिले लहानपण लहानच होती तर तिचे बाबा वारले. तिच्या आईनं ते लेकरं लहानचे मोठे केले, त्या मुलीचं लग्न करून दिलं. त्या मुलीसंग त्याईनं असं केलं. त्या सासू सासरेले आरोप, त्याईले अटक केल्याशिवाय सोडू नका, तिच्या आईले न्याय द्या.
ते ते आल्याशिवाय आम्ही इथून जाणार.
ते आल्याशिवाय इथून आम्ही हलणार नाही.